आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खिरमाणी येथील शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करणारे शेतकरी दाम्पत्य यांच्यातील अंतर्गत वाद विकोपाला गेल्यानं पती देविदास महादू भदाने यांनी पत्नी योगिता उर्फ अंजनाबाई देविदास भदाने वय 35 वर्ष हिला आपल्या शेतात असलेल्या विहिरीत ढकलून खून केल्याची धक्कादायक घटना बागलाण तालुक्यातील खिरमाणी येथे घडली आहे. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की खिरमाणी येथील दोन्ही पती पत्नींमध्ये कायमच खटके उडत होते. त्यामुळे त्यांचे वाद विकोपाला गेल्यानं पतीने आपल्या पत्नीला जवळील विहिरीत ढकलून जीवे ठार मारले. ही घटना उघडकीस आल्याने जायखेडा पोलिसात मयतचे पती देवीदास महादू भदाने, सासरे महादू दगा भदाने, दीर प्रवीण महादू भदाने, दीर प्रवीण महादू भदाने, दिराणी प्रवीण महादू भदाने, सासू सगुणाबाई व जिजाबाई महादू भदाने सर्व राहणार खिरमणी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला असून मयत योगिता भदाने हिचे शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालय नामपूर येथे केलं असून मयताचं शव हे नातेवाईक यांचे ताब्यात पोलिसांनी दिले. मयत योगिता यांचे पश्चात एक मुलगा एक मुलगी असा परिवार आहे. सदर गुन्ह्याचा घटनास्थळी उपविभागीय अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे, संदीप चेडे आदींनी तात्काळ भेट दिली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी गणेश खरोटे.